हितही कळत नाही आणि अनहितही कळत नाही. माय बाप सुद्धा आपल्याला माये बापे पिंड पाळीला माया, पण जन्म मरण जाया संत संत. अहो लावणी मोह संसारी गोविती. माय बाप सुद्धा काय करतात? संसारात ढकलितात. पण संत काय करतात? संसारातून बाजूला काढून परमार्थाकडे लावतात. म्हणून आपलं हित होतो. मग हिताचा कळवळा फक्त हेतू हिताचा कळवळा आपल्याला पुन्हा किंवा तेची माझे हित करीत सकळ. कोण? संत आपलं हित करतात. म्हणून सेना महाराज म्हणतात, बाबा मला देव भेटला, मला देव भेटला, तुम्हालाही भेटण्यासाठी तुम्ही काय करा? देवाचं चिंतन करा. माझे झाले स्वहित, स्वतः सांगतात आपला अनुभव. तुम्हा सांगतो निश्चित. बरं आता होईल जाईल असली भाषा नाही, निश्चित भाषा आहे. कसली भाषा आहे? निश्चित होणारच. विठाला देवाला हा प्रकार सेना महाराजांना सेना महाराजांना लक्षात आला. बादशहानं मात्र आता पुन्हा इच्छा प्रकट केली की सकाळी जे रूप दाखवलं होतं देवानं, म्हणजे विठ्ठल रूपात आलेल्या सेना नाव्यानं जे बादशहाला रूप दाखवलं तेलाच्या वाटीमध्ये आरशामध्ये, ते रूप चतुर्भुज रूप पुन्हा पाहण्याची इच्छा झाली. कुणाला? बादशहाला. कारण पाहिलिया वेद
पहिलिया वेदना पैसे देवी तरोनी, पैसे देवी तरोनी, पैसे देवी तरोनी.
पाहिलिया वेध लावी आणि बैसे जीवी जडोनी. जीवाला लाचावले मन लागलीशे गोडी आणि ते जीवेन सोडी ऐसे झाले. बादशाला आता खाण्यापिण्यात मन लागत नव्हतं, कुठल्याच कार्यात त्याचं मन लागत. म्हणजे नावी समाजाचं काम तू केलंस, माझा गौरव वाढविलास हे खरं आहे, पण माझ्यासाठी तुला किती कष्ट घ्यावे लागले. भक्ताच्या कैवारे कष्टलीस विठ्ठले. कुणाच्या कैवारे? भक्ताच्या कैवारे कष्टलीस विठ्ठले. पुढे अंबऋषीसाठी
जन्म सोचे.
वा, म्हणजे ही भक्ताच्या कैवारासाठी. जसं गजेंद्रासाठी तू धावून आलास, कष्ट केलेस, पण आलास ना, तसं तू आज माझ्यासाठी आलास, माझ्यासाठी आलास. आल्या बरोबर तू हे कामही केलंस. आता काय कर, एकदा परत मला तुझं दर्शन दे, म्हणजे माझ्या जन्माचं सार्थक झालं. देवाला ती विनंती मान्य करावी लागली. पुनश्च एकदा देवानं चतुर्भुज रूपाचं दर्शन दिलं आणि सेना महाराजांची भक्ती, सेना महाराजांचं जीवन, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक आणि विठ्ठलची एक देखलिया. विठ्ठला विठ्ठल.
सक्सेना महाराज म्हणतात की आता मला देव दिसला, तुम्ही सुद्धा सर्व काळ हरीचं चिंतन करा. अभंगाचं ध्रुव करा हरीचे चिंतन आणि गावे उत्तम हे गुण.
करारीचे चिंतन, करारीचे चिंतन, करारीचे चिंतन, करारीचे चिंतन.
श्री संत सेना महाराज अभंगाच्या ध्रुव चरणात आपल्याला उपदेश करतात. कोणता? करा हरीचे चिंतन आणि गावे उत्तम हे गुण. हरीचं चिंतन करा, हरीचं गुणगान, हरी नाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काय, म्हणजे सतत सततम कीर्तयंतो माम असा उपदेश झाला. यतंतश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढ भूमी, म्हणजे दीर्घकाळ सतत, किंवा देव म्हणतात तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरयुध्यच, सर्व काळ हरीचं चिंतन केलं पाहिजे. म्हणून करा हरीचे चिंतन, गावे उत्तम हे गुण, आणि हे केलं तरच माझे झाले स्वहित, तुम्हा सांगतो निश्चित. विठ्ठला आता हित करण्यासाठीचा उपाय सांगितला. मग आहेत का आपण हितासाठी जागृत? मला तर वाटते झोपले काय? हितासाठी झोपलेलेच होत आपण, आणि संसारासाठी जागे सायासे करीसी आणि झोपलेत कशासाठी?
प्रपंच दिनशी
हरीसी न भजसी पाहुण्या गुणी. अहो देव सुद्धा म्हणतात ऋषीमुनी कशाला जागे तेव्हा आपण जागले. या निशा सर्व भूताना तस्याम जागृती संयमी, तस्याम जागृती संयमी आणि यस्याम जागृती भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. जेव्हा आपण जागे तेव्हा ऋषीमुनी झोपलेले, ऋषीमुनी झोपलेले तेव्हा आपण जागे. म्हणजे हिताच्या बाबतीत कसे आहेत आपण झोपलेले आहेत. मग संतांना येऊन सांगावं लागतं की हित व्हावे तरी दंभ दुरी ठेवा आणि चित्त शुद्ध सेवा देवाची हे.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन. करुनिया मन सुख भावे, करुनिया मन सुख भावे, सखळाच्या पाया माझे दंडवत, सखळाच्या पाया माझे दंडवत.
जसा जसा आता कीर्तनाचा टाइम होत यायला तसं तसं आपलं एक एक काय व्हायले, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, आता सगळ्याचा मेळ जमला. विठ्ठल तरी सुद्धा आनंद वाटला. उशिरा का होईना हजेरी लावणं महत्वाचं असते. कसं आहे, शेवटला प्रसादाला हजेरी लावली त्याला सुरुवातीला थोडस आजचं निश्चित वाटत लागेल, पण सेना महाराज म्हणत हीच निश्चित आहे. त्याच्यामुळं करा हरीचे चिंतन आणि गावे उत्तम हे गुण ह्याच्यामध्ये हित आहे. महाराजांनी प्रमाण सांगितलं, हित ते करावे देवाचे चिंतन आणि करोनिया मन एकविध किंवा शुद्ध भावे. असं मन करायचं म्हणजे करा हरिभजन तराल भवसागर. सेना महाराजांचे बरेच अभंग आपल्याकडे दोनशे एक अभंग उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच नामपर संतपर वेगवेगळ्या प्रकारचे अभंग त्यांनी आत्मपर असे अभंग लिहिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये ते जवळपास वीस एक वर्ष रमले इकडे येऊन.
आपल्या असं वाटत नाही आता की ते तिकडे उत्तर प्रदेशात त्यांचा जन्म झाला, महाराष्ट्रातलेच वाटतात. इतके आपल्याशी समरस झाले की लोकांना प्रश्न पडला की हे तिकडले उत्तर प्रदेशातले आहेत, आपल्या बांधवगडचे आहेत की महाराष्ट्रातले, इतके ते समरस झाले. त्याचं कारण इथला भक्ती मार्ग हा कसा आहे, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, अन्ना मातयाचा किंकर तेने केला से विस्तार. या संतांनी हा भागवत धर्माचा पाया घालून ते भागवताच्या मंदिराचा कळस तुकोबाराय झाले. आणि त्याच्यामध्ये मग जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, मग सेना महाराज असतील, सावता बाबा असतील, समकालीन जेवढे बी संत होते, चोखोबाराय असतील, बंका महाराज असतील, त्या काळामध्ये संतांची मांदियाळीच या पृथ्वी तलावर जन्माला आली. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जसं आपण म्हणतो दुर्लभम भारते जन्म, भारतात जन्म मिळणं दुर्लभ आहे. त्याचं कारण तुम्हाला भक्ती मार्ग इथं मिळतो. सहज वाट केला राज्यभार चाले आहे, अशी चांगली वाट इथं करून ठेवली भक्तीची. त्या वाटत आडवा आडवी नाही, कुटाणा नाही, डायरेक्ट हे वाट गोमटी वैकुंठासी जाता, रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा विठ्ठला. असे संत सेना महाराजांचा आज गौरव करण्याचा दिवस आहे. त्यांच्या पुण्यतिथी निमित्त खरोखर सेना महाराज आपल्याला लाभले. त्यांचा उपदेश, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर आपण चाललो तर आपलं हित निश्चित आहे. अहो हितासाठी खरंच जागृत व्हा. संत नेहमी सांगतात, एक उदाहरण तुकोबाराय सांगतात, जास्त वेळ घेत नाही. मडे झाकून या करीती पेरणी, पेरणीच्या टायमाला मड झाकावून पेरणी करावं. कुणबियाची वाणी लवला आहे, कशासाठी सांगितलंय? ओटीच्या परिस मुठीचे ते वाडे. मुठीला ओटीला फरक पडतोय पेरणीमध्ये. म्हणजे जेवत सुद्धा नाही दुपारी माणसं पेरणी. वापसा असाव जमिनीचा आणि ती टायमिंग साधायची असते शेतकऱ्याला. म्हणजे इतकं हिताच्या बाबतीत या परी कैवाडे स्वहिताचे तुकोबाराय म्हणतात किती ओटीच्या परीस मुठीचे ते वाडे, या परी कैवाडे स्वहिताचे. इतकं स्वहितासाठी जागृत राहा. लावू दे, लावू दे.
गुरुजी गुलाल उचलून घ्या.
नाही आता शेवटी असाही उशीरच झाला. हा विठाला सोडायचं. म्हणून श्री संत सेना महाराजाचा हा उपदेश आपल्यासाठी आहे.
अनेक संत येतात या पृथ्वी तलावर. किती संतांची मांदियाळी झाली. इकडे बघा, आपली जी संस्कृती आहे एवढी समृद्ध आहे की आपण श्रीमंत बापाचे लेकर आहोत, गरीब बापाचे नाहीत. म्हणून दीनहीन राहायचंच नाही. आपला सांस्कृतिक वारसा खूप मोठा आहे. वेद आपल्याला आहेत, आपल्याकडे वेद देवाना श्वासातून वेद देवाच्या निघालेले आणि ते वेद ऋषी मुनींनी सांभाळले, आपल्यापर्यंत आले. भगवान वेदव्यास, महर्षी वेदव्यासांनी वेदाचे चार भाग केले आपल्यासाठी सोपे, ते वेद टिकवले. एवढं भगवान वेदव्यासाचे आपल्यावर उपकार आहेत. बघा ऋषी मुनी किती समृद्ध वारसा आहे आपला, सांगतो थोडक्यात. त्यांच्यामुळं आपल्याला हे सगळं मिळालं, ब्रह्मसूत्र मिळाले, अठरा पुराणांची रचना केली आहे एकट्या व्यास महर्षीने आणि महाभारत त्यांनीच लिहिले. कधी लिहिलं असं आपल्याला वाचणंही एका जन्मात होईल मला वाटत नाही, एवढं लिखाण महर्षी वेदव्यासांनी केले. म्हणून व्यासांना माऊली सुद्धा नमस्कार करतात. तैसा व्यासाचा मागोवा घेतू भाष्यकारा ते वाट पुसतो, किंवा नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे, विशाल बुद्धीच्या व्यासांना नमस्कार. किंवा माऊलींनी एक ओवीच खर्च केली आहे ज्ञानेश्वरी, म्हणून महाभारती जे नाही ते नोहेची लोकी तिही, या कारणे म्हणी पे पाय व्यासोच्चिष्ट जगत्रे. विठाला विठाला. म्हणून अनेक त्या काळामध्ये जमदग्नी असतील, आत्री अनुसूया असतील, वशिष्ठ अरुंधती असतील, जमदग्नी रेणुका असतील, ह्या सगळ्यांनी काय केलंय, आपल्या संस्कृतीसाठी आपल्या देहाचा कणन कण झिजवला. एक तर ऋषी असे दधीची नावाचे, त्यांनी आपल्या हाड संस्कृतीसाठी दिले ते इंद्राला वज्र बनवण्यासाठी, वृत्रासुराला मारण्यासाठी. हे आपल्याला कधी लक्षात येणार, हे ऋषी मुनींचं ऋण आहे आपल्या. त्याच्यानंतर या ऋषी मुनींचा वारसा जर कुणा सांभाळला असेल, ही वैदिक संस्कृती फार प्राचीन काळापासून आद्य शंकराचार्यांनी एक मोठं काम आपल्या इथं केलं. असे तू हिमाचल हा वैदिक संस्कृतीचा झेंडा घेऊन आद्य शंकराचार्य फिरले. आद्य शंकराचार्य सुद्धा चरपट पंचरिकेत म्हणतात की तुम्हाला जर हित काही करायचं असेल तर भगवद गीता किंचित धीता, गंगा जललव कनिका पीता, सकृदपि यस्य मुरारी समर्चा, तस्यायम किं कुरुते चर्चां, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. म्हणून शंकराचार्य उपदेश करतात. शंकराचार्यांनी एवढे स्तोत्र लिहिले, पांडुरंगाष्टकम असेल, कृष्णाष्टकम असेल, भजे व्रजे कमंडलम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्त रंजनम सदैव नंद नंदनम सुभिच्छ गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम अलंगरंग सागरम नमामि कृष्ण नागरम. एवढे सुंदर अष्टक लिहिले, ते वाचायला पाहिजे. आद्य शंकराचार्याचे उपकार आहेत. त्याच्यानंतर ते भाष्यकार आहेत, प्रस्थानत्रयीवरलं भाष्य शंकराचार्यांनी लिहिलं. पुन्हा संत ज्ञानेश्वर आपल्या महाराष्ट्रात म्हणलं तर ज्ञानेश्वर माऊली म्हणजे उपजताची ज्ञानी हे वर्म जाणून, म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. कोण? ज्ञानोबा, ज्ञानियाचा शिरोमणी, वंद्य जो का पूज्यस्थानी. त्यांच्या समकालीन संत नामदेव महाराज, जनाबाई, त्यांच्या सोबतच हे बाकीचे संत, संत चोखामेळा असतील, त्याचबरोबर त्या काळात गोरा कुंभार असतील, या सगळ्या संतांनी हे मंदिर उभारले. आणि आतापर्यंत मग सोळाव्या शतकात तुकोबाराय, तुका झालासे कळस, भजन करा साव, त्यांनी म्हणे पडकती ध्वजा, म्हणजे बहिणाबाईंनी हे पुढे निळोबारायपर्यंत संत झाले. सगळ्या संतांनी हे वर्णन करून ठेवलेलं आहे आणि आपल्याला भक्ती मार्ग दाखवलाय. मग आपण श्रीमंत आहेत का गरीब, मला हे सांगायचं. अहो कुलम पवित्रम जननी कृतार्था आणि वसुंधरा पुण्यवतीच येन. आपणच नाही, पूर्ण पृथ्वी पुनीत झाली. कुणाच्या येण्यानं? संतांच्या. पृथ्वी तर पुनीत झाली, तीर्थ सुद्धा त्यांच्या येण्यानं पुनीत झाले. तीर्थे पर्व काळ अवघी पायापे सकळ, किंवा तीर्थे तया ठाया, तीर्थे तया ठाया,
ठाया तया ठाया येथे पुण्य व्हावया, येथे पुण्य व्हावया. हे पर्व काळ पाया, पर्व काळ पाया. वसे वशवाचा वसे वशवाचा.
तीर्थे तया ठाया. कुणाच्या? संतांच्या चरणावर येतात. कुकुट मुनीच्या आश्रम झाडायला गंगा यमुना सरस्वती येत होत्या आणि पवित्र होऊन जात होत्या. सगळ्या लोकांचं पाप तुम्ही गंगेत धुतात, गंगेनं पाप कुणाकडे धुवायचं? संताकडे जायचं. म्हणून संत सेना महाराज असतील, सगळे संत असतील, आपल्याला पुनीत करतात, तीर्थांना पुनीत करतात. नवे नवे ते चालतं बोलतं ज्ञानाचं बिंब आहे आणि ते स्वतःच तीर्थ आहे. विठाला.